हा पॅनल जो आहे हा टायरमध्ये डिस्टन्स कमी असल्यामुळे याला टच करून करून त्याने बॅटरीपर्यंत टाकलं. कंपार्टमेंट जे आहे ना ते पूर्ण जाऊन टाकले.
वो चलेगा रे, मेरे को पेन होगा, मेरे को रेस्ट करना है, मेरे को थोड़ी ना करना.
ते जर क्लिअर झालं तरच आपल्याला ड्रॅगवरती कॉम्पिटिशन करण्यासाठी उतरण्याची परमिशन मिळते. 3 ते 4 महिने झाले मी पूर्णपणे माझं यूट्यूब बंद केलं होतं. बापरे, ऑस्कीने मला एवढे सरप्राईज दिलेत आत्तापर्यंत, एवढे जास्त की बस रे बस. येस, क्या बात आहे ऑस्की. तर नमस्कार मंडळी, मी संदीप जाधव स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या आवडत्या मराठी मोटो ब्लॉगिंग यूट्यूब चॅनलचं नाव आहे रायडर शास्त्र. फायनली तो दिवस आला जेव्हा आपण चाललोय drag race साठी. डिसेंबरमध्ये आपण drag race केली होती. ह्यावाल्या बाईकवरती आपण फर्स्ट सेकंड मी आणि अजय आलो होतो. यावर्षी पूर्ण लक्ष होतं ऑस्कीकडे. येस, ऑस्की म्हणजे ही अशी काही आपली ऑस्की कावासाकी Z800. महत्त्वाचं कॉम्पिटिशन आहे. सर्व काही खूप चांगलं आहे, तयारी खूप चांगल्या प्रकारे केलेली आहे. आपण 85% रेडी आहोत आपल्या बाईक मॉडिफिकेशन बरोबर. बाकी 15% जे पण आहे ते आपली स्किल्स असणार आहे. बट सरप्राईज का नाही, आपण जेव्हाही कुठे जातो किंवा जेव्हाही काही एखादी मोठी गोष्ट करण्यासाठी घरून निघतो तेव्हा काही नाही सरप्राईज मिळतं आपल्याला. तसं आजही आपल्याला सरप्राईज मिळालं आहे. तर अशी काही आपली ऑस्की आपण लोअर केली होती, ही पूर्ण अशी खाली येते जेणेकरून ड्रॅग म्हणजे हवा कट करता येते प्रॉपर. बट झालं आहे असं, निघायचं आपल्याला आता drag race साठी. ऑलरेडी आपण 1 तास लेट आहोत. हा पॅनल जो आहे हा टायरमध्ये डिस्टन्स कमी असल्यामुळे याला टच करून करून त्याने बॅटरीपर्यंत टाकलं. कंपार्टमेंट जे आहे ना ते पूर्ण जाऊन टाकले. म्हणजे ऑलरेडी आपण लेट आहोत. बाईक एवढी सुंदर दिसत होती ना, बाईक खूप सुंदर दिसते सध्या. बट प्रॉब्लेम असा आहे की याला नेग्लेक्ट करू शकत नाही. आता एक तर एक पार्ट काढावा लागेल आपल्या याच्यातून, त्यासाठी हा पार्ट मला परमनंट कट करावा लागेल, तेव्हा जाऊन तो कुठेतरी निघेल आणि मग बाकीची प्रोसेस. नाहीतर मग असा टायर जो आहे तो पूर्ण असं आपला खराब होऊन जाईल. हे लायनिंग जी पडलेली आहे ती सगळी फायबरची लायनिंग आहे. आणि रात्री अंधारामध्ये मी अजयच्या घरापर्यंत आलो होतो, त्यामुळे एवढं कळलं नाही. बट सकाळी गाडी साफ करताना हा सगळा मोठा सीन. तर हे सगळं सॉर्ट आउट करूयात, पूजा करूयात आणि आपली जर्नी कंटिन्यू करूयात. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
तर नमस्कार मंडळी, मी संदीप जाधव स्वागत करतो तुमचं पुन्हा आणि पुन्हा एकदा <laughs> आपल्या आवडत्या मराठी मोटो व्लॉगिंग यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे रायडर शास्त्र. फायनली पुन्हा एकदा ते दिवस आले जेव्हा आपण चाललो ड्रॅग रेससाठी. येस, MB व्हॅलीमध्ये valley drag race, valley run 2024. गेल्या वर्षी आपण ह्या बाईकवरती विनर होतो. इवन मी आणि अजय आपण दोघे विनर होतो. आणि ह्या drag race नंतर हे जे पॅशन मला racing चं लागलं आहे ना, त्यानंतर मी अजिबात वेळ यूट्यूबकडे दिला नाही, कारण लगेच 3 महिन्यामध्ये 4 महिन्यामध्ये रेस होती आणि पूर्ण वेळ या दोन्ही बाईक बनवण्यामध्ये आपण लावून टाकलेला आहे. सकाळची सगळी धावपळ सगळं काही बघितल्यानंतर तुम्हाला कळालं असेल की आपण खूप जास्त लेट होतो. आपल्याला 7 वाजता निघायचं होतं, 9:30 ऑलरेडी झालेले आहेत. आणि पुढचं दिलेलं टायमिंग, रेसचं टायमिंग खूप खतरनाक आहे. येस, भर उन्हात 2-3 वाजता रेस होणार आहे आपली आज. त्यामुळे मेंटली आणि फिजिकली थोडंसं स्टेबल राहणं गरजेचं आहे. आत्ताशी निघालो आपण पनवेलमधून लोणावळ्याच्या दिशेने. फटाफट आधी पहिला हा रस्ता क्लिअर करूया आणि थोडंसं पुढे जाऊयात. ओके, लाऊड एक्झॉस्ट यार, खतरनाक, परफेक्ट आहे. <laughs> बापरे, ऑस्कीने मला एवढे सरप्राईज दिलेत आतापर्यंत, एवढे जास्त की बस रे बस, हालत खराब झाली आहे. आज सकाळ सकाळी गाडीमध्ये प्रॉब्लेम झाला. ॲक्च्युली गाडीची चुकी नाही आहे ती, ते लक्ष मला द्यायला पाहिजे होतं. असं कधीच नाही झालं आत्तापर्यंत. नेहमी जेव्हा गाडी मी लोअर करून गेलो आहे कधीच गाडी डॅमेज नाही झाली. बट ऑस्कीवरती लाईफचा सर्वात पहिला स्क्रॅच आला. माझ्या यूट्यूबच्या चॅनलवरती आहे ना, आजच्या तारखेमध्ये, आज जवळजवळ 13 एप्रिल आहे, आजच्या तारखेमध्ये डिसेंबरमध्ये जो व्लॉग टाकला होता ना तो शेवटचा व्लॉग आहे. म्हणजे जवळजवळ मला 3 ते 4 महिने झाले मी पूर्णपणे माझं यूट्यूब बंद केलं होतं, कारण कामाव्यतिरिक्त आणि फॅमिली व्यतिरिक्त मला जो टाईम मिळाला आहे आणि त्यांच्यापेक्षाही जास्त टाईम ह्या दोन्ही बाईकवरती आम्ही लावलेला आहे. कारण ह्या वर्षी ऑस्कीवरती ट्रॉफी काही करून आणायची आपल्याला. येस, मी काही गेल्या व्लॉग्समध्ये पण ही गोष्ट बोललो आहे की जोपर्यंत ऑस्की जिंकत नाही ना तोपर्यंत मी थांबणार नाही. मी नवीन नवीन गोष्टी ट्राय करणार तिच्याबरोबर, स्वतःचं सगळं नॉलेज, सगळी ताकद, सगळं काही लावणार. हो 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 हो,
The ash keep burning down. No, you won't hear a sound. The screaming bottled within. Take a look around and keep your guns high. It's a war zone. It's a war zone. And I'll be fighting for my life, so keep your guns high.
एवढं स्लो मुव्हिंग ट्रॅफिक आहे ना, मी कधीच नाही पाहिलं लोणावळ्यामध्ये. कारण टाईम आहे 10, 10:15 झालेत. 10:30 11 वाजताची स्क्रुटिनी होती, म्हणजे बाईक तिकडे चेक करतात आणि डॉक्युमेंट सगळे आपले सगळे चेक करतात. पण अजून आम्ही माथेरानच्या या चौकामध्येच आहोत, म्हणजे माथेरानसाठी तो आपण लेफ्ट घेतो, ह्या चौकामध्येच पोचलो आत्तापर्यंत. आणि प्रणवची कंबर अक्षरशः वाकली असेल. आता ऑस्की आपली प्रणव चालवतोय आणि प्रणव समोरून एवढी लोअर आहे की एवढं वाकून बाईक चालवावं लागतं ना की बॅक पूर्ण पेन करते. बट ठीक आहे, this is called team work. असंच एकमेकांना हेल्प करून एकत्र राहावं लागतं. ही बाईक आता मी जास्त चालवली नाही आहे, त्यामुळे अजयने पूर्णपणे बाईक मला हँडओव्हर दिली आहे की तू आता चालवून घे, म्हणजे तुला अंदाज येईल की एक्झॅक्टली तुला कसं लॉन्च करायचं आहे, तुला घेर कुठे शिफ्ट करायचं आहे किंवा drag race. कारण drag race is all about तुमचं शिफ्टिंग कसं आहे, तुम्ही किती टॉप स्पीड मारताय, तुम्ही किती कमी वेळेमध्ये तुमचं जास्त अंतर कव्हर करताय, याच्यावर तुम्ही विनर आहात की विनर नाही आहात हे डिसाईड होतं. त्यामुळे ही बाईक सध्या तरी माझ्या हातामध्ये आहे. आणि वरती उन्हाचा तडाखा सुरू. येस, खूप खतरनाक असं ऊन लागणार आहे आज. इथून ॲटलिस्ट हॉटेलपर्यंत पोहोचेपर्यंत तरी ना हालत खराब होणार आहे आज. येस, बट ऑप्शन नाही आहे. हेच करायला आपण घराच्या बाहेर निघालो होतो. हेच करण्यासाठी आपण 3-4 महिने झाले रात्रंदिवस मेहनत करत होतो. इंजुरी झेलल्यात, डोळ्यामध्ये काहीतरी गेले, डोळा एक बंद आहे, सर्व काही आहे, म्हणजे प्रॉब्लेम्सची कमतरता अजिबात नाही आपल्याकडे. देवाच्या कृपेने प्रॉब्लेम भरपूर आहेत, देवाच्या कृपेने त्या प्रॉब्लेमवरती सोल्युशन पण निघून येतं. एक डोळा आहे, त्याची विजिबिलिटी फक्त 20% आहे, ह्याच्यामध्ये फ्रॅक्चर आहे. बाईक सकाळी 2-3-4 वेळा उचलली अक्षरशः ताकद लावून लावून, त्यामुळे शोल्डर पेन सुरू झाला आहे, हालत खराब. बट हेच करायची इच्छा आहे. येस, जर आणखी एक आयुष्य जरी पुढे भेटलं ना तरी पण हेच करणार. Okay, back to on Osky. हा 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 हा, इनलाईन 4 ऑस्की बघा पुढून किती चेंज झाली आहे. अगोदर कशी होती आणि आत्ता कशी झाली आहे, टोटली डिफरंट मशीन. आणि आता झालं काय, पाठीमागून जी लोअरिंग आहे ती काढल्यामुळे पाठीमागून वरती आणि पुढून खाली झाली आहे बाईक पूर्ण. आणि पाय काय पोचणार नाही आता, हे असं एकदम हवेत आहेत पाय असे. पण ठीक आहे, आपली आवड आहे म्हटल्यानंतर त्रास तर होणारच थोडाफार. बट यार सुपर फन. येस, क्या बात आहे ऑस्की. ह्या वर्षी जी बाईक आपली रेडी झाली ना ती मात्र नेक्स्ट लेवल आहे. म्हणजे गेल्या वेळी जेव्हा drag race मध्ये उतरलो तेव्हा बाईकमध्ये झिरो पोटेन्शियल होतं, एकदम स्टॉक बाईक. आणि ह्या वर्षी जेव्हा आपण उतरलो आहे तेव्हा हँडल बार चेंज आहेत, लोअर्ड आहे गाडी, racing चे आपल्याकडे स्पार्क प्लग्स आहेत, फुल्ली सर्व्हिस, क्लच प्लेट भरपूर काही गाडीमध्ये भरून भरून केलेलं आहे आपण. क्विक शिफ्टर आणि क्विक थ्रोटल हे दोन गोष्टी बाकी राहिल्या, बट ठीक आहे. जेव्हा पुन्हा कधी आपण drag race ला डिसेंबरला उतरू त्याच्या अगोदर आपल्याला बँगलोरला बाईक घेऊन जाऊन हे सगळं करून आणायचं आहे. बट तोपर्यंत तर फुल मजा आहे. येस, फुल आराम. अशी बाईक चालवणं माझ्याकडनं अजिबात नाही होणार. खूप पेनफुल आहे, खूप जास्त पेनफुल आहे. माझी शोल्डरची इंजरी सर्वात खतरनाक आहे माझ्या बॉडीमधल्या सर्व इंजरीपेक्षा. कारण जर ती इथं पेन करायला सुरुवात झाली ना किंवा पेन किलरसुद्धा काम नाही करत. प्रणव कुठे आहे? प्रणवला थांबून प्रणवच्या हातामध्ये बाईक देऊन एक साधी बाईक चालवू आपण, नाही तर आपले काही खरं नाही. दादा स्टँड काढ ना, स्टँड. ए दादा, दादा स्टँड काढ रे, तुझ्या पाया पडतो दादा, स्टँड काढ. दादा स्टँड, स्टँड, अरे स्टँड, स्टँड, स्टँड. हा ओके <laughs> झालं. अरे मुझे लगा कि इसको तकलीफ होगा, पेन होगा.
वो चलेगा रे, मेरे को पेन होगा, मेरे को रेस्ट करना है, मेरे को थोड़ी ना करना है.
रुकना है अपने को यहाँ पे, रुकना क्यों है? हा प्रणव कुठे राहिला काय माहिती. अनाऊन्समेंट होऊन पण 20 मिनटं झालेत की स्क्रुटिनीसाठी या म्हणून. स्क्रुटिनी म्हणजे बेसिकली पूर्ण बाईक चेक केली जाते आपली, आपले सेफ्टी गिअर्स पुन्हा चेक केले जातात, आपले डॉक्युमेंट सगळे व्हेरीफाय केले जातात की सगळं ठीक आहे ना फिजिकली आणि बाईक सगळी व्यवस्थित आहे का. ते जर क्लिअर झालं तरच आपल्याला ड्रॅगवरती कॉम्पिटिशन करण्यासाठी उतरण्याची परमिशन मिळते. तर ही सगळी प्रोसेस आहे, तिला स्क्रुटिनी म्हणतात. तिलाच आपण लेट आहोत, <laughs> बाकी काही नाही. जे मेन आहे त्यालाच आपण लेट झालं, बट ठीक आहे, आता ऑप्शन नाही आपल्याकडे. जेवढा वेळ होता, कारण अजयच्या बाईकची आत्ताच्या आत्ता गेल्याबरोबर रेस आहे. ऑलरेडी बाईक मुंबईपासून जवळजवळ आंबी व्हॅली 120 किलोमीटर I guess असेल, 120 किलोमीटरपर्यंत फुल उन्हामध्ये आणि ह्याच्यामध्ये गरम होत होत आलेली आहे. आणि जर एकदा ही बाईक गरम झाली, कारण खूप मॉडिफाईड बाईक आहे, खूप जास्त गरम झाली बाईक तर 9000 RPMच्या वरती पॉवर देत नाही बाईक. तो तिचा एक प्रॉब्लेम झालेला आहे आतमध्ये आणि त्याचं सोल्युशन आम्हाला सापडत नाही आहे. बट तिला नेऊन ॲटलिस्ट थंड करून पुन्हा तिच्यावरती रेस खेळायची आहे. म्हणजे सगळाच गोंधळ आहे आज, बट ठीक आहे. चलो, आले देवाजीच्या म्हणा तेथे कोणाची चाले ना. हा वाला स्क्रीनशॉट आहे. Let's see, let's see, let's see. हो, इव्हेंटच्या ठिकाणी पोचलो, धावत पळत मरत आकडी येईपर्यंत बाईक पळवली. आणि सीन असं झालं की अजून इव्हेंटची तयारीच नाही झाली, अजून कमीत कमी 1 तास लागेल म्हणून सांगतात. आणि हा सगळा लाईनअप आहे आपला. आपली कावासाकी 300 म्हणजे आपली ऑस्टिन, ही अजयची NS आहे 950, ही आहे street tram RS, street triple RS. Record breaking timing मारले आपल्या भावाने, चेतन आपला भाऊ. 10.889 म्हणजे 10.9 ऑलमोस्ट त्याने मारलं आहे. बेस्टच टाईम आहे माझ्या कॅटेगरीमधला. आणि ही डुकाटी आहे पनिगाले कॉर्स 959. तर वा वा, आता हॉटेल, आता हॉटेल. चला तर मंडळी, मस्त धावपळ करत करत हॉटेलवरती पोचलो आपण आपल्या. थोडंसं रेस्ट आता अर्धा तास आणि मग नवीन दिवस सुरुवात. येस, रेस होणार आहे थोड्या वेळाने. बहुतेक 2-2.5 तास उन्हामध्ये उभं राहावं लागेल यावेळेस. आणि त्यानंतर ज्या गोष्टीची सर्वात जास्त भीती आहे ना, ती गोष्ट माझ्यावर होते, उन्हाची आणि क्रॅम्पची. आत्ताच जस्ट मसलवरती थोडंसं बामोर लावून मॉलिश केलेली आहे. आता ड्रॉप टाकून 15-20 मिनटं रेस्ट करतो, कारण या डोळ्याची अवस्था ना कधी अशी झाली आहे पूर्ण, अशी अशी खतरनाक आहे. स्वेलिंग आहे अजून, बट रिस्क नको घ्यायला. विजिबिलिटी थोडी कमी होईल चालेल, पण जर पेन आणि इचिंग झाली आणि जर जास्त डोळा चोळला तर इन्फेक्शन खूप जास्त वाढेल. फ्युचरमध्ये त्रास होण्यापेक्षा आत्ताच काळजी घेऊयात. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Back to back videos. Yes, bye.
Cycle out. If it's not taken out from there, that person will be disqualified.
रेसचं tension न घेता अख्खा क्रू वडापाव दाबताना. हा बघा, वा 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 वा, सुकून शांती मनाला. वडापाव आणि या बाईक्स एक नंबर. चेस.